नवीन पोपट हा लागला मिठ मिठ बोलायला, जरा नवीन पोपट हा. फोन वाजतोय रे. हा, आईला मला कोणाचा फोन आला? हॅलो हॅलो, कोण बोलालय? वाण्या बोलतोय. इकडून कोण बोलालय? हॅलो हॅलो, हा मी इकडून वाण्या बोलतोय. इकडून कोण बोलतोय?
हॅलो, हाय डार्लिंग. ए बाबू, काय करतोय?
तुझ्या आईच्या कार डार्लिंग आणि बाबू मला आईला काय रात्री दारूच्या नशे सेटिंग तर नाही लावली म्या. मेल गाड्या कोणी का असा बायको तर काय घरी टोनगे शिवाय रेडे शिवाय कधी बोलले नाही. पण ही कोण असेल बरं?
हॅलो, काय रे बाबू, विसरला का मला? मी तुझी स्वीटी.
आईला कट झाला वाटतं. त्या आईला फोन तर कट झाला. एवढा गोड आवाज, काहीच गोड आवाज होता काही नाही. मी बी अख्खा 5 रुपयाचा बॅलन्स टाकलाय, परत फोन लावणार मी. कोण आहे ते बघतोच.
तुला सोनू म्हणू का जानू म्हणू, तुला सोनू म्हणू का जानू म्हणू, तुला एकच म्हणतो मी, ए पिल्लू I love you, ए पिल्लू I love you.
त्या आईला फोनच लावतो आता. जाऊ दे, गेला तर गेला बॅलन्स. हॅलो
मी पाटलाचा लेक, मी एकुलता एक, मी पाटलाचा लेक,
हॅलो, आईला आवाज काय? हॅलो
हॅलो,
मी काहीही करीन.
हॅलो,
मी तुझी स्वीटी बाबू.
कोण?
तुला पाहिलं काल सरपंचाबरोबर, बाय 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 बाय, काय हँडसम दिसत होता बाया. मी तर तुमच्या फिदाच झाली बघा. आणि मी ठरवलंय तुमच्याबरोबर लग्नच करणार, नाही तर करणारच नाही.
काय आता गमतच झाली बाबा.
आईला चंगळ देव. मग तर आता आमच्या चिंतेला नवी आई भेटणार.
हो रे बाबू, तेरी कसम एक आट आहे, पण तुझं गाव लय घाण आहे, मला आवडत नाही. तुमच्या गावात लय हागंदारीचा वास येतोय आणि तुझ्या इथं संडास पण नाही.
त्या आईला मग एवढे दिवस मी कुठे हागाय जात होतो? संडास नाही. तुला काय करायचंय तू बघच. उद्याची उद्या गावात संडाचं बांधतो, अख्खं गाव जाडून घेतो. स्वीटी, फक्त तुझ्यासाठी करतोय सगळं, पण लगीन करणार ना हो नक्की?
आधी हागंदारी मुक्त गाव तर होऊ दे तुझं, मग मी तुझीच बाबू. चल ठेवू का?
केलं म्हणून समज.
चल ठेवू का बाबू?
बर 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 बर,
ओके बाय पिल्लू.
बाय. करतोच उद्या हागंदारी मुक्त गाव, अख्खं गाव जाडून घेतो. काय नाही, आजची आज गाव हागंदारी मुक्त. मला त्याच्या आईला सकाळू म्हातारपणी ना भेटली. सोन्याला आमच्या पाच पाच चिंट्याला मला एक बी नाही.
सांगी कोपऱ्यात उभा एकला कधीचा, लाज ना कशाची तक्रार नाही. असं वाटतोय हे खरं कास पान, सुखाच्या या सपनाला तार नाही. हे राख झाली जगण्याची हाय तरी चिता, भोळ प्रेम माझं अन भाबडी कथा. बघ जग तू कस साऱ्या जन्माच हस, जीव चिमटीत असा घावला.
येणार उद्या मी तिला आणणारच, आणणार म्हणजे आणणारच. आली आली आली. स्वीटीसाठी गाव जाडून घेणार, गटर काढणार, काय बी करणार. काय त्याला लागत आहे? आरशासारखं गाव करतो का नाही बघाच. ए, आईला. ए, ए. आलीच स्वीटी गावात आणणार.
अहो काय करताय मॅडम, येऊन धडकलात ना? चिखलात कमळ उगवतं. हा, आता चिखलात ते पडलं असतं तर खराब झालं असतं ना ते. हा
तुम्ही असताना बरेच कमळ चिखलात पडत.
मग अहो उगीच ग्रामसेवक नाही झालो मी गावचा.
धरलं की तुम्ही मला.
सगळ्या गावची काळजी घेणं माझी जबाबदारी आहे.
जबाबदारी म्हणे, आमच्याकडे साधं लक्ष पण नसतं तुमचं.
अहो आहे की मॅडम तुमच्याकडे लक्ष.
खट्याळ ग्रामसेवक तुम्ही, जावा तिकडे.
मॅडम फारच सुंदर. हा
तुमच्या गावात किती घाण आहे, तेवढे ते गटारे तेवढे स्वच्छ झाले ना तर गावात अजून छान दिसत आणि मलाही राहायला आवडत.
हो का?
भल्या सकाळी उठली टोळी गावभर फिरतीया, अन राईचा पर्वत चिरगुट चिंदी हातभर करतीया.
झालं काय बाय, अरे काय बाय, अरे बाय बाय बाय.
नेहलं साठवलेलं गाठड बया, नेहलं साठवलेलं गाठड बया, केलं पब्लिकचं गवाटुळ बया.
ए वान्या, अरे सकाळ पण हातापायाला मुंग्या यायला लागला, मुळे अजून खायला लागला का ते काय तरी.
यायला दम काढ की जरा.
अरे बाबा मुंग्या येतात हातापायाला.
हा दम दम देतो की तुला, एवढा मरायला लागला काय गेल्या. ए देव्या दे ना हाती चल.
यार का डोक्याची मंडळी करतो पैसे सकाळ सकाळ
अरे देवा देतो पैसे, तू देत घर याचा मूळव्याध एकदा उठलंय.
पैसे दे बाबा.
अहो सकाळ पण मुळ्यात कडाक झालंय, 10 रुपये यायची.
ए तुझ्या का कितीची सुट्टी आहे रे?
अरे कशाचे पैसे, सकाळी बायको 100 रुपये काढून घेतल्यात.
त्याच्या आई तुझी फुकणी आपटली का?
मग काय
आईला माझ्या खायला का पण कमी येत लागा.
किती आहेत? 50 आहेत का?
समजा त्याला इच्छे मागून 10 देऊ त्याला.
50 50. हा तसंच कर.
असं करा द्यावा शेठ, 10 आत्ता घ्या, 10 थोड्या वेळानंतर द्या.
अरे बाबा 35 रुपये दे, 90 देतो बाबा.
तुमच्या लेकरा बाळाला आशीर्वाद लागेल, द्या
ना माझ्या बापाला मुळे नाही
अहो आमचा आशीर्वाद सगळ्याला लागलाय.
घ्या हो, या द्या हो, द्या, असं न करू.
पुन्हा तर बाजार झाल्यात लय व्हा पुढं मग.
आयो आयो या.
ए अरे एवढं नको आईला तर एवढीची गाडी आमच्याकडे.
दादाची देऊ काय तुम्हाला मग?
असं केलं तरी चालेल, द्या घ्या बरं.
हा चालेल चालेल. अरे ते की लवकर मुळे सुकायला लागलंय.
तुझ्या आईला काय मी काय टोन करीन का तुला मुळ्यात बसून थांब की जरा 2 मिनिटं तरी.
ए बिरे, आतमध्ये जा तिकडे. ए वाण्या जाण मरतो काय पिऊन?
राम राम सरपंच.
हल सकाळ सकाळ पोलीस येतात. आज काय नियोजन कसं काय?
चाललंय थोडंफार बरं चाललंय.
पाकिट थोड्या वेळाने एक माणूस येईल त्याच्याकडे देऊन टाक जरा, मी गडबडीत चाललोय, काय असेल ते बघून घ्या.
आलाय पाकिट आहे ना तुमचं? पाकिट घेऊन जावा सरपंच.
तर ठीक आहे, देत पत्ता मी जातो.
ओ सरपंच, ग्रामपंचायत सोडून तुम्ही इकडं काय करताय?
हो मॅडम, नाही आलं, तुझं जरा काम होतं, चाललोय जरा बाहेर चाललोय.
एवढ्या गडबडीत कुठं चाललाय? दारूचा हप्ता गोळा करताय का काय तुम्ही?
अहो नाही मॅडम,
खिशामध्ये पाकिट कसलं तुमच्या?
नाही उसने घेतले ते, उसने घेतले. विचारा बिराता त्याला विचारा, ह्याला विचारा, उसने पैसे, तसं काय नाही.
तुमच्याकडे बघून वाटत नाही त्या पैसे तुमचे चांगले असतील म्हणून.
अहो नाही मॅडम, तसा काय विषय नाही
ओ सरपंच, तुम्हाला काय वाटलं गावात काय चाललंय आणि काय नाही हे काय आमच्या कानापर्यंत येत नाही का? अहो गावामध्ये कितीतरी संसार असे उद्ध्वस्त झालेले आहेत, कितीतरी लोक दवाखान्याच्या पायऱ्या झिजवतायत आणि तुमच्या परवानगीने गावामध्ये दारू विक्री चालू आहे, याची लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
मॅडम. ज्या कामासाठी आलाय ना तेच काम करा, नको त्या उचापती करू नका. गावात कुणाला विचारा भयानक राव काय आहे, आणि मग काय असेल ते बोला तुमचं. चला, मला नाही वेळ तुमच्याशी बोलायला. हॅलो, हा बोल ना गुड्डी. हॅलो,
पप्पा.
ए गुड्डी, मी येतो, तू थांब, तू गडबड करू नको, मी निघतो इथून, येतो लगेच येतो.
सरपंच, कळलं का दारूमुळे काय होतं ते? स्वतःच्या घरात आग लागली तेव्हा कळालं का? आम्ही एवढे दिवस तुम्हाला समजून सांगत होतो तेव्हा नाही कळलं तुम्हाला? लोकांच्या शिव्या शाप घेण्यापेक्षा आशीर्वाद घ्या, कामास येतील तुमच्या. बंद करा सरपंच दारू गावातली बंद करा.
ए देवा, आजपासून दारू बंद. अजिबात दारू कुणाला द्यायची नाही, गावात कुणाला पिऊन बी द्यायची नाही.
हे राहिलेलं दारूचं काय करू?
मी आहे की हे घ्या मला.
आम्ही आहे ना, आम्ही आहे ना प्यायला, आम्हाला द्या ना.
अरे काय नाही काय नाही, ए अरे तिकडे याला पिऊन मरता नाही एका दिवशी. इथं काय झालं माझ्या पाहुण्याचं माहितीये का? मॅडम चुकलं माझं, तुम्ही सांगता ते करा पाहा तुम्ही. मी आजपासून गावात एकही वाईट धंदा करणार नाही, दारू बंद करतो आजच्या आज. आज माझा पाहुणा. मॅडम चुकलो मी, आजपासून माझ्या गावातले सगळे दारू धंदे बंद. आजपासून मी गावात कुठलेही धंदे करणार नाही, चुकलो मी.
सरपंच आता खरे सरपंच शोभताय तुम्ही. चला येते. मुलांनो, आता खूप मोठा बदल होणार आहे आपल्या गावात. आपल्या गावात की नाही शाळा चालू होणार आहे आणि शाळेमध्ये सगळ्यांनी यायचं बरं का, कारण शाळा शिकल्याशिवाय कुणीही मोठं होणार नाही आणि आपल्याला मोठं व्हायचं असेल तर नक्की शाळेत यायचं.
आयला संजीवनीने चांगलं काम केलं बरं का. तिला फोन करतो, तिचा धन्यवाद करतो आणि तिला पाठवून देतो.
हॅलो संजीवनी, कुठे आहेस तू? अरे ये ना, तुझ्या गाडीचा बी टाइम झालेला आहे. हो हो हो, ये ये.
हाय राहुल.
अरे हाय संजीवनी, काय म्हणतेस?
काय नाही बाबा.
Thank you Sanjeevani, तू नावाप्रमाणे आमच्या आयुष्यात आली आणि आमच्या गावचा विकास करून गेली. Thank you, धन्यवाद.
गप्पा बस, मैत्रीण म्हणतो आणि परत मला thanks म्हणतो का?
अरे तसं नाही रे, पण तू आमचं सहकार्य केलं, आम्हाला सहकार्य केलं म्हणजे thanks म्हणणं, धन्यवाद म्हणणं आमचं काम आहे.
अरे बाबा, मी तुझ्या गावासाठी उपयोगी पडले आणि खारीचा वाटा उचलला, तेच माझ्यासाठी खूप आहे.
खूपच आनंद झाला. इथून पुढे असं सहकार्य करतो. चल बाय.
अरे बाबा, तुझ्या गावाला काय म्हणतात ना ते हिंदीतून एक डायलॉग आहे ना, घी अगर सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है ना.
ते तर होते यार. चल ठीक आहे.
मग
राम राम मंडळी. अहो आमची खोबळवाडीलाही तशी चांगली, पण एक आहे बरं का, भ्रष्टाचारानं रंगली. आपण या गावात विशेष एक झालं या वाडीत. या वाडीत ना या राहुल्याने आजानं विकासाची गंगाच आणली. येतो मी, नमस्कार.
ओके.
शेवटी आपली खोबळवाडी सुधारली.
शेवटी आपली खोबळवाडी सुधारली.
काय?
खोबळवाडी YouTube channel.
Like करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा,
आणि कमेंट करा. ए राहुल्याच्या पोराला इकडे या, इकडे या, इकडे या.
हॅलो
अरे पोरांनो, तुम्ही तरी गावाला काहीतरी सांगा.
आता काय सांगायचं, सगळं प्रेक्षक तर बघतायच. फक्त प्रेक्षको लाईक करा, शेअर करा.
आणि कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.